शौचासाठी घराच्या परिसरात गेलेल्या सात वर्षीय ऋषी लक्ष्मण भरले वय सात, राहणार सोरेगाव विजापूर रोड याचा विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी दहा जून रोजी रात्री नऊच्या सुमारास घडली. ऋषी घराजवळ असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ गेला होता. तेथे असलेल्या विद्युत प्रवाहामुळे त्याला जोरदार शॉक बसला. सुमारे एक ते दोन तास तो बेशुद्ध अवस्थेत तसाच पडून होता. सायंकाळी त्याच्या चुलत भावाने त्याला तसाच पडलेला पाहिल्यानंतर ही दुर्घटना उघडकीस आली. तात्काळ नातेवाईकांनी त्याला छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात नेलं. मात्र उपचाराआधीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ही बातमी समजताच घरात शोककळा पसरली. घटनेची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे अधिकारी हरिश्चंद्र केंजळे यांनी तातडीनं घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास सुरू आहे.